रायगड जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
पोलादपूर शहरामध्ये मनोरुग्ण व्यक्तीच्या संचारामुळे लहान मुले आणि अबालवृद्ध त्रस्त. पोलादपूर शहरामध्ये गेले आठ ते दहा दिवस एक मनोरुग्ण वेडसर तीस ते पस्तीस वयाचा व्यक्ती पोलादपूर बाजारपेठेमध्ये आणि परिसरामध्ये भर पावसात अंगावर कोणतेही आवरण नसताना फिरताना दिसत आहे. तसेच सदर व्यक्ती उघड्यावर झोपत असल्याने पाऊस, वारा आणि थंडीमुळे त्याच्या जीवितास धोकासुद्धा उद्भवू शकतो. पोलादपूर तालुक्यात अनेक सामाजिक संस्था आहेत. त्यांनी या मनोरुग्ण व्यक्तीकडे लक्ष देऊन त्याला अधिक उपचारासाठी शासकीय यंत्रणेला हाताशी धरून मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली तर अधिक सोयीचे होईल. आणि गेले अनेक दिवस हा मनोरुग्ण मिळेल ते अन्न खाऊन उघड्यावर पडलेले पदार्थ प्राशन करीत असल्याने त्याच्या जीवितास धोका उद्भवू शकतो. तरी अशा व्यक्तीला आधाराची गरज असल्याने पोलीस प्रशासन आणि सामाजिक संस्थांनी या मनोरुग्णाकडे ताबडतोब लक्ष द्यावे आणि त्याला अधिक उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करावे, अशी मागणी पोलादपूर शहरातील नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur, Raigad.